तर बघा काय सूचना आलेली आहे, काय मोठा निर्णय. प्रसिद्धीपत्रक शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट दोन हजार चोवीस दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा पेपर एक व दोनचा अंतिम निकालाबाबत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस पेपर एक पहिली ते पाचवी गट एक आणि पेपर दोन सहावी ते आठवी गटचा अंतिम निकाल परिषदेच्या महाटेट डॉट इन संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर परीक्षेचा अंतिम निकाल एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर निकालाबाबत एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत ऑनलाईन आक्षेप लॉगिनद्वारे नोंदवून घेण्यात आलेले होते. तसे ईमेलद्वारे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत आक्षेप मागण्यात आले होते. सदर आक्षेपावरील कारवाई पूर्ण करून अंतिम निकाल तयार करण्यात येत आहे. पेपर एक व दोनसाठी प्रवेश झालेल्या उमेदवारांना त्यांचा अंतिम निकाल चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. पात्र उमेदवारांना प्रमाणपत्राचे पद संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक जिप शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्यामार्फत यथावकाश पाठवण्यात येईल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.